श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. सकाळी उठून बागेतली फुलं तोडणं हे तर माझं रोजचंच काम आहे आणि मला खूप आवडतं रोज सकाळी सकाळी फुलं तोडून ठेवायला. आपली सकाळची सुरुवात प्रसन्न झाली ना तर आपला सगळा दिवस आनंदात जातो आणि प्रसन्नतेने जातो. आपला संपूर्ण दिवस आनंदात जावा असं जर वाटत असेल तर तुमची सकाळ आनंदात गेली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. सकाळी उठल्याबरोबर मोबाईल न पाहता एक चांगला विचार मनात आणायचा, आजचा दिवस छान जाणार आहे, एवढं म्हटलं तरी फरक पडतो. सकाळी उठल्या उठल्या स्वतः स्वतःलाच म्हणायचं की माझा आजचा दिवस खूप चांगला जाणार आहे. फुलं, झाडं, पक्षी, पक्ष्यांचा किलबिलाट, पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज, यांच्या आवाजामध्ये एक जादू असते बघा. तुम्हाला किती प्रसन्न वाटतं कोकिळेचा आवाज ऐकून, चिमण्यांचा आवाज ऐकून, असं मनाला अगदी असा आनंद वाटतो. आनंदी राहण्यासाठी निसर्गाची मदत घेतल्यानंतर पुढे मग स्वतः स्वतःला आनंदी कसं ठेवायचं आहे हे स्वतःला ठरवावं लागेल. चला मग आजचा दिवस आनंदात घालवूया. आज सकाळी चहा झाल्यानंतर काकांचं पाणी तापलं आंघोळीचं आणि माझं सिलेंडर गेलं बघा. गेलं तरी काही टेन्शन नाही आहे, दुसरं सिलेंडर भरलेलं आहे. 2-3 दिवस झाले काकांनी आणलेलं होतं. हे दुधाचं पातेलं धुवून जे पाणी असतं ना ते कढीपत्त्याला टाकायचं, ताकाचं पाणी टाकायचं, त्यामुळे कढीपत्ता चांगला वाढतो. पण ह्या दिवसामध्ये कढीपत्त्याला ना कीड खूप लागते, लागत होती आत्तापर्यंत, पण कढीपत्त्याच्या भोवती ना हे चवळीचे झाडं लावलेले आहेत मी. तर बघा त्याच्यामुळे त्या कढीपत्त्याला इतकं संरक्षण मिळते. कीड आहे ना पूर्ण चवळीच्या झाडाला लागलेली आहे आणि हा अगदी सुरक्षित आहे. किती छान आलेला बघा, अगदी टवटवीत आहे तो. ह्याला अजिबात कीड लागली नाही, नाही तर आजूबाजूला एवढा कचरा साचलेला आहे ना, त्या कचऱ्यावर कीड आहे, पण ह्याच्यावर अजिबात नाही. याला ह्या चवळीच्या झाडाचं संरक्षण मिळते. आता दुसऱ्यांदा चहा करायची वेळ झालेली आहे. काकांची आंघोळ झालेली आहे आणि आंघोळीनंतर काका दुसऱ्यांदा जाताना चहा घेतात. सकाळी एकदा काळा चहा घेतात आणि दुसऱ्यांदा आजकाल आम्ही कॉफी घेतो. पावसाळा असल्यामुळे कॉफी घेतो. ही अशी कॉफीच्या बारीक बारीक पुड्या मिळतात, नाहीतर मग कॉफी आहे ना अशी दगड होऊन जातो. जास्त कॉफीची बॉटल वगैरे आणली तर दगड होऊन जातो, म्हणून हे छोटे छोटे पाकीट मिळतात आता. हे चांगले परवडतात आपले, एक पाकीट एका कपाला टाकायचं किंवा मग तुम्हाला 2 लागत असेल तर 2 टाकायचे, जास्त कॉफी असली तर.
मी 2-3 दिवस झाले कात्रीने नारळ सोललं होतं ना, त्यामुळे ती कात्री माझी वाकडी होऊन गेली आणि त्याच्यामुळे त्याच्याने काही ह्या आता कापल्या जात नाही काहीच. प्लॅस्टिकचं म्हणजे दुधाचं पाकीट किंवा काही कापल्या जात नाही. आता माझी कॉफी तयार झालेली आहे. आम्ही कॉफी घेतो आता. या तुम्ही पण कॉफी घ्यायला. कॉफी घेऊन मग काका ड्युटीवर निघून जातात. आता काका निघालेले आहेत ड्युटीवर जायला, वेळ झालेली आहे त्यांची. आता ते गेल्यानंतर मी फाटक लावून घेते आणि मग घरामध्ये सगळे कामं करते. तर चला मी आता माझी सगळी पुढची कामं करते राहिलेली. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ.